नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही करजुव्यात चाललो आमच्या कुळदेवताकडे. तर माझ्याबरोबर माझ्या मम्मी, पप्पा आणि माझ्या दोन बहिणी आहेत. आणि आता म्हटलं टी शर्ट पॅन्ट घातलं होतं, तर म्हटलं एवढ्याच जरा फोटोशूटसाठी. तर तुम्ही पाठी बघताय ब्रिज, इकडे जरा चांगले फोटोज येत होते. ते मी एक रील पण इंस्टाला आणि यूट्यूबला पोस्ट केलेली आहे. ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईनच इंस्टाची, त्यामुळे तुम्हाला ते तिकडचा व्ह्यू कसा आहे तो तुम्हाला पाहता येईल. आणि तुम्ही बाकीचे आता तरी पावसाळा नाही आहे इकडे, तर पावसाळा जर असतो तेव्हा इथे पाठी शेत वगैरे उगवतं, तेव्हा अजून भारी दिसतो तेव्हा. पण तो कशा प्रकारे व्ह्यू आहे तो देखील मी तिकडे मेन्शन करेन पुढे तुम्ही. आणि माझे फोटो काढण्यासाठी माझ्याबरोबर आहे ओमकार चव्हाण. ओमकार,
फोटो एकदम जबरट आलेत, पोस्ट केल्यावर कळतील.
तुम्हाला इंस्टाची मी लिंक खाली मेन्शन करेनच, तर तुम्ही इंस्टाला जाऊन पाहू शकता फोटो. आणि ओमकार, अजून काय इकडचा व्ह्यू, कुठे कुठे फोटो चांगले येऊ शकतात?
हा ब्रिज पूर्णपणे फोटो काढण्यासाठी एकदम सुंदर आहे.
एकदम खालीच नदी पण आहे. आता सध्या पाणी आहे नदीला, पण ते वाहतं पाणी नाही आहे, तरी चांगल्या प्रकारे फोटो आले आहेत. तर मग आता दाखवतो आमचा पुढचा प्रवास कशा प्रकारे होतो ते.
तुम्हाला फोन करत होतं काय?
तर आता
हो.
मग त्यांना घेऊन जायचंय.
आम्ही सगळे तयार झालेलो आहे.
नाही.
पाठी मम्मी आहे आणि आतमध्ये काका घ्यायला आलेले आहेत, पप्पा बसलेले आहेत आणि बहिणी दोघी येत आहेत.
हा
तर काका आम्हाला घ्यायला आलेले आहेत.
हा, तिकडे वरतात गाडीत असं सांग.
ए, इकडे इकडे.
असं नाही, तर मग आता निघूया.
आपण विचार.
विचार विचारा आणि मला.
हा, इथून वाट आहे, तिथं पण स्टॉप आहे. हा, इथून पण खाली जाते. आपण आता
इकडं खा,
इथे रस्त्यावर.
थांबा, त्यांनाच बोलव ना.
काका इकडे या 2 मिनिटं, यांना माहिती द्या.
तर तो पाहता तिथं धबधबा आहे. तर त्या कड्याची माहिती आता काका सांगतीलच थोडक्यात. तर काका सांगाल का त्या कड्याबद्दल थोडक्यात माहिती?
हा सतीचा कडा.
अच्छा,
हा, मेढ्यामध्ये आहे.
तो दिसतो आता तुम्ही दाखवलं तो.
हा,
आणि कसं अजून काय ते थोडं खास?
तिथे पूर्वी भांडी मिळायची, म्हणजे लग्न कार्यक्रमाला वगैरे.
अच्छा, ते म्हणजे ते एक प्रकार देवस्थान ते पण.
हा, देवस्थान ते.
ओके.
खूप उंच आहे तो.
तर आता थोडं आम्ही इथं मध्येच थांबलेलो आहे. तर पाठीमागे बघताय फोनकूस ब्रिज आहे पाठी. तर तुम्हाला दाखवतात इकडचा कसा प्रकारे व्ह्यू आहे तो. थोडंफार सामान काहीतरी घ्यायचं राहिलं आहे, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहे पाठी. ते आता घेऊन मग निघू. तिकडचा आजूबाजूचा परिसर देखील अतिशय सुंदर असा परिसर आहे.
मिरची आहे का सगळे भाऊ ना?
तो पक्या डावल नाही आहे ना, डावल डावल.
हळू घ्या.
देवीचं मंदिर आहे.
तर आता फायनली आम्ही मंदिरात पोचलो आहे आणि पाठी तुम्ही बघताय मंदिर. तर जवळजवळ आम्हाला 1 तास तरी लागला आहे रिक्षाने यायला. आणि आता मग तुम्हाला दाखवतो मंदिर आतमधून कसं आहे ते आणि आजूबाजूचा परिसर. तर व्हिडिओ पुढपर्यंत पाहत राहा.
हा, घे बोलते.
ही चंडिका आहे.
हां,
तिकडं सोमबा वरदान भैरी वाघ आहे.
अच्छा,
पाच चार देव तिकडे आहेत. हा, आणि ही स्वयंभूत तळ्यात आलेली आहे.
हां,
इथे वरती तळ आहे.
इकडे बाजूला इथे.
हा,
हां,
तळ आहे, त्या तळ्यात स्वयंभूत आलेली आहे.
तलेकरी नाही.
हा, आणि इथे मी प्रत्येक तिथीला हे असतं, उत्सव असतो.
ओके,
शिमगा हे देवी समजून आणायला लागते एक वर्षात एकदा तळ्यातनं शिमगा झाल्याच्या नंतर.
अच्छा, हां,
आणि नंतर एका येतो एकादशीला, तेव्हा आता रोपं लागतं.
ठीक आहे.
नंतर दसऱ्याला रोपं लागतं आणि आता दिवाळीला 4 टाईम रोपं लागतं.
रूप. अच्छा, आता 2 रुपये लागले.
हे चांदीची रुपी वर्षातून 4 टाईम लागते.
तुला काय विचारायचं?
मला म्हणजे कसं विचार म्हणजे असं बाबा की हे तलेकरी स्वयंभू आले, या मुलांना माहीत असायण्यासाठी बाबांना मी विचारते की तुम्ही सांगा, म्हणजे सगळं माहिती आता दिलीच तुम्ही, म्हणजे 4 वेळेस रोपं लागतं आणि परत तिथं स्वयंभू आलेलं आहे.
हम्म.
म्हणजे ह्या आमच्या पिढीला आता आम्ही जे इथून आम्ही डावलवाडीतून आंबेड्यात गेलो आहे, ते आम्हाला आंबेड्यात त्या जे आता पिढी आहे, छोटी मोठी लहान मुलं आहेत, त्यांना समजवण्यासाठी आता हा व्हिडिओ काढतो. म्हणजे त्या ह्याच्यातून त्यांना तिथलं ते जे घरी असेल कुठले कार्य काय असेल तर इथे येतील.
म्हणजे डावल आहे ना,
हा डावल आहे मग इथे येतील ती, असं माझं माझे
इथं पण आहे गावकर, इथूनच गेलेले
हा, इथूनच गेलेले ते आम्ही.
हो.
मालेरीतनं कर्जत आले, कर्जतून त्यांच्या तिकडे गेले.
मग तिथे आम्हाला पाहून
कुर्लत पण आहे डावल.
अजून दोन
तिकडे एक ठेवला ना.
हा, अजून दोन
माई तुझं परिवा मालकामध्ये प्रकाश गोपाल राव हॉस्पिटल आले नाही, हॉस्पिटल आले नाही, महान नोकरी धंद्यावर नोकरी धंद्याला सोडले ही पुष्पा याच्या मनासारखी पूर्ण करून दे. आणि जर एक नंबर पुढे लग्न झाले की पण त्या पाहिजे म्हणजे अडचणीमध्ये हात आलेलं नाही आणि दुसरीचं आता लग्न ठरलेलं आहे, तिथं पुढे येणार आहे, तिथे व्यवस्थित मे महिन्यात लग्न आहे. कुठलाही काही अडचण येत ना दगा फटकावर कुठलाही तिथं अडचण येतं का नाही पुढं हो यजमान आपलं कार्य सिद्धी दे, आशीर्वाद मानव करून घे, संभाल.
पोरगीला नोकरी.
बाई तुझं नाव काय त्याचं?
हितेश.
इथे प्रकाश डावल.
माई तुझं मरिवा मालकामध्ये प्रकाश रावलच्या पायाच्या तुझा संबंध आहे. नोकरी धंदा त्याला मनासारखं व्यवस्थित आहे, नोकरी धंदा मिळेल नाही. मग काही असेल कुठलाही अडचण आली तिकडे रवाना कर त्याला मनासारखी नोकरी मिळून दे. तुझ्या पायाची अडचण असेल कुठलाही अडचण आली तिकडे रवाना कर, मी तुला मनासारखी नोकरी मिळवून दे. संभाल.
उद्या गोंधळ होता काय?
हम्म.
तर आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि तुम्ही पण देखील बघितलं असाल. तर आता मी चाललो त्या काका, जे काका घेऊन आलेत रिक्षाने, त्यांच्या घरी चाललो आहे विल्यामध्ये. तर मग चला, तर तुम्हाला पण घेऊन जातो. बाय बाय नाही, मला मी पण येतोय, मला काय सोडता का इकडे? तर आता आम्ही देवळातून डायरेक्ट आता अजून थोडं काकांनी आम्हाला पुढं आणलेलं आहे. तिथे karjuye पट्टी म्हणून आहे इथं, तिथे नदीजवळ karjuye पट्टी, हां त्या नदीच बाजूलाच आहे जवळ. तर आता मग तिकडेच जातो आणि तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. बोटिंग पण आहे इकडे त्या पलीकडे जाण्यासाठी.
मला पोहता येते, मी कशी पण येणार.
नाही बाबा, आपण नाही बसायचं पाण्यात. चल, त्यांना थांबवले मला एक काय.
माझी बहीण दिलेली ती इकडे की हा, हे समोर तिकडे घर बघा तिथे.
इथे हा तिकडं हा. आणि तुझी मुली इथे आल्या होत्या ना दोघी, आता लग्नाचं पण
हा, उद्या ये.
तर आता आम्ही अजून थोडं पुढं आलो आहे.
आहे का?
तुम्हाला सांगितलं होतं आता मी काकांकडे चाललो आहे. तर आता आम्ही पुढे आलो आहे आणि असं पूर्ण पाठी बघताय तुम्ही, आंब्याची झाडं आहेत ही, म्हणजे कलमाची आंबे आहेत हे, आणि मोहर लागलेला आहे त्या कलमाला, त्यामुळे सुगंध एकदम भारी असा सुटलेला आहे. त्यामुळे काकांना म्हटलं थोडा थांबवा आणि दाखवतो मी जरा तुम्हाला, म्हटलं कसा प्रकारे मोहर आहे तो. बघताय मोहर लागलेला आहे आणि सर्वत्र आता पूर्ण इकडे सर्वीकडे पूर्ण मोहराचा सुगंध पसरलेला आहे. आणि आता तर येताना आम्ही खूप सारे बघितले. आता डोंगरावरती देखील काही जणांचे आंब्याचे झाड आहेत. तो एक व्ह्यू भारी होता, तो मी तुम्ही कॅप्चर नाही केला, पण जर जाताना आम्हाला जर भेटला तर तुम्ही कॅप्चर करेन आणि तुम्हाला दाखवेन. तर पाठी बघताय ह्या झाडाला म्हणजे आंबे लागतात, ते जरा झाड वजन होतं आंबे लागल्यावर, त्यामुळे त्यांना सपोर्ट द्यावा लागतो, ते काट्यांनी सपोर्ट दिलेला आहे. आणि पूर्ण बघताय मोहर किती गजबजलेला आहे तो. आणि इथंच बाजूलाच त्यांनी गाडी थांबवली. आम्ही आता विल्यात आहोत, आता मग जाऊ आता पुढे. आणि बाजूलाच काजूची आहेत ना ही? हो, काजूचं झाड पण आहे, पण काजूला काही मोहर लागले अजून दिसत नाही, पण आंब्याला तर मात्र लागलेला आहे. पूर्ण सर्वत्र मोहरांचा सुगंध सुटलेला आहे.
आता बाजूलाच त्यांनी जांभा दगड, आपण जे मुंबईला आपण विटा वापरतो तर त्या Konkan मध्ये जांभा दगड, आमच्या काही ठिकाणी फाडी म्हणतात, चिरा म्हणतात, तो दगड इथे तुम्ही पाहताय. तर खूप आता आपल्यासारख्या लोकांना उचलायचं म्हटलं तर जरा जड आहे, पण तेच जे गावी काम बांधकाम करणारे जे आहेत त्यांनी ते काय त्यांना आता सवय असते डेलीची, तर त्या उचलू शकतात. तर इथे पण देखील ठेवलेले आहेत आणि पाठी जे घर बघताय तिथे पण त्याच दगडांनी बांधलेलं आहे. चला तर मग आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. काकाने देखील गाडी सुरू केलेली आहे आणि आता आपण पुढे प्रवासाला सुरुवात करूया.
मंकी मंकी आंबे.